कुणाच्या बापाचं?
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
मराठा, मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
लाख मराठा.
या दळबद्री सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
की माननीय सगळे सोयरे कायदा जी अधिसूचना दिलेली आहे 27 जानेवारीला, ती अधिसूचनेचा अध्यादेश सरकारनं काढा. आमचे मनोज पाटलाचा आज सहावा दिवस उपोषणाचा, 8 जूनपासून उपोषण चालू आहे आणि त्यांची प्रकृती खराब होऊ लागली. आज या आम्ही शांततेच्या पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या सूचना आम्ही
एक मराठा, जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जय शिवराय. आमची सरकारला विनंती आहे, मनोज पाटील यांचं तिसऱ्यांदा उपोषण चालू आहे. 8 जूनपासून त्यांचं उपोषण चालू आहे. सगळे सोयरे कायदा अधिसूचना जी दिलेली होती वाशीमध्ये, तिचा अध्यादेश काढावा सरकारला. आज आम्ही शांततेच्या पद्धतीने या ठिकाणी भोकरदन या ठिकाणी नांजापाटी या ठिकाणी शांततेच्या पद्धतीने रस्ता रोको केलेला आहे. सरकारनं जर का आमची दखल नाही घेतली तर यानंतरही मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन उभं राहील.
एक मराठा, मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आज आपण या सकल भोकरदन तालुक्याच्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी पाऊस खूप झालेला आहे आणि सर्व मराठा समाज या ठिकाणी शेतीमध्ये गुंतलेला असल्या कारणानं आम्ही त्यांचे थोडेफार या ठिकाणी प्रतिनिधित्व म्हणून सनी या ठिकाणी छोटासा रस्ता रोको या ठिकाणी करत आहोत. आणि हा छोटासा रस्ता रोको हा एक संदेश देतो या सरकारला, या शासनाला की जोपर्यंत या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी हे सरकार करत नाही, तोपर्यंत या ठिकाणी मराठा समाज असेच रस्त्यावरती उतरणार आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून मनोजदादांना आमरण उपोषण केलं. या सरकारला का मनोजदादाला या ठिकाणी मारायचं आहे का काय, हेच प्रश्न ज्या सरकार मराठा समाजामध्ये या ठिकाणी पडलेला आहे. कारण वारंवार आंदोलन करून या ठिकाणी मनोजदादाची तब्येत खालावल्या जाते आणि म्हणून सनी हे सरकार या मनोजदादाची परीक्षा या ठिकाणी बघताय का? का या सरकारला या मनोजदादाचा जीव घ्यायचा आहे का? म्हणून सनी या ठिकाणी मी सरकारला विनंती करणार आहे की ताबडतोब या ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण द्यावं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यात यावी, नसता या ठिकाणी आणखी तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.